आज पंधरा ऑगस्ट आज पंधरा ऑगस्ट स्वतंत्रता दिवस. मी सगळ्यांना बधाई देते. आणि आजचा विषय आहे विषय आहे राष्ट्र निर्माण में बाबा साहब की भूमिका, तसेच बाबा साहब के विचारों से कामगारों की समस्या का स्थायी समाधान कैसे हासिल किया जा सकता है. देशभक्ती, देशप्रेम आणि राष्ट्रनिर्माणमध्ये बाबासाहेबांची भूमिका आणि त्यांचे प्रत्यक्ष योगदान एकदम हटके होते. बाबासाहेबांनी राष्ट्र उभारणीत मोलाची भूमिका बजावली. त्यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून देशाच्या वाटचालीस एक मजबूत पाया धरला. सामाजिक न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर जोर देऊन समाजाच्या विभिन्न विभिन्न घटकांवर समान संधी, विभिन्न घटकांसाठी समान संधी उपलब्ध करून दिली देण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब म्हणतात, स्वातंत्र्य ही आनंदाची बाब आहे, याबद्दल शंका नाही, पण या स्वातंत्र्याने आपल्यावर फार मोठ्या जबाबदाऱ्या टाकल्या आहेत. या देशात जाती आहेत व जाती जातीमध्ये मत्सर व तिरस्कार आहे. या जाती राष्ट्रविरोधी आहेत. देशाला वास्तवात राष्ट्र व्हायचे असेल तर या अडथळ्यांवर मात केली पाहिजे. बाबासाहेबांनी आयुष्यभर सामाजिक न्यायासाठी लढा दिला. अस्पृश्यता आणि जाती व्यवस्थेमुळे होणाऱ्या अन्यायाला त्यांनी विरोध केला. त्यांनी हक्कासाठी लढा दिला. त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब शिक्षणाला फार महत्त्व देत होते. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला शिक्षण घेण्याचा आणि स्वतःचा विकास करण्याचा अधिकार आहे असे मानले. त्यांनी सर्वांसाठी शाळा, कॉलेजेस उघडले. त्यापैकी मिलिंद कॉलेज, सिद्धार्थ कॉलेज हे आपल्याला माहितीच आहे. हे आपणा सर्वांना माहितीच आहे. आणि शिक्षणाच्या प्रसारासाठी त्यांनी सतत काम केले. ते म्हणतात की शिक्षण घेणे हे सर्वांना खूप गरजेचे आहे. एक ताटामध्ये हातात भाकरी खाता येतं, परंतु तरीसुद्धा तुम्ही शाळेमध्ये जाऊन आपल्या मुलांना शिकवा, कारण शिक्षण जेव्हा आपण घेतो तेव्हाच व्यक्ती विचार करायला लागतो आणि लहानपणापासनं त्यांना जे त्यांच्यावर जे संस्कार होतात शिक्षणाचे, ते विचार वैचारिक पातळीवर मोठे झाल्यावर खूप मोठ्या प्रमाणात ते स्वतःची आणि प्रगती, देशाची प्रगती करू शकतात. प्रत्येक कार्यकर्त्यांनी ट्रेनिंग करणे गरजेचे आहे.
त्याशिवाय योग्य पद्धतीने कुणीही प्रगती करू शकणार नाही असे ते म्हणायचे. बाबासाहेबांनी कामगाराच्या हक्कासाठी लढा दिला. त्यांनी कामगारांसाठी कायदे बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. कामाचे तास निश्चित करणे म्हणजेच बारा तासाचे आठ तास करणे, योग्य वेतन, सुरक्षित कामाच्या परिस्थितीत सुधारणा करणे यासारख्या गोष्टींसाठी त्यांनी सतत लढा दिला. माझ्या मते या देशातील कामगारांना दोन शत्रूंची तोंड द्यावे लागते. हे दोन शत्रू म्हणजे ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही हे होय. कामगारांना ज्यांच्याशी दोन हात करणे प्राप्त आहे अशा ब्राह्मणशाहीचा शत्रू म्हणून ओळख ओळखण्यात अपयश आल्यामुळे ही टीका काही प्रमाणात उद्भवली आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस साली बाबासाहेबांनी स्वतंत्र मजूर पक्षाची म्हणजेच इंडिपेंडंट लेबर पार्टीची स्थापना केली. या पक्षाचे बाबासाहेब अध्यक्ष होते. या पक्षाचा जाहीरनामा टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी दैनिकात प्रथम प्रकाशित करण्यात आला होता. बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी खूप तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. कारण बाबासाहेबांनी जेव्हा कामगारांची स्थिती बघितली कामगारांची स्थिती बघितली तसेच स्त्रियांचे हाल बघितले, तर त्यांनी जेव्हा ते मजूर मंत्री होते तेव्हा त्यांनी जे कायदे बनवले ते बारा तासाहून आठ तास, तसेच स्त्रियांसाठी labour mat maternity paid leave याची तरतूद करून ठेवली. आणि तसेच त्यांना खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या सुखसोयी निर्माण झाल्या पाहिजेत या पद्धतीची सोय करून ठेवली. असे कायद्यामध्ये मजूर मंत्री असताना त्यांनी सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत कामगारांसाठी. ते आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस साली जेव्हा त्यांनी मजूर स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली, म्हणूनच मला असं वाटतं की पंधरा ऑगस्ट हा म कामगार कामगार दिवस म्हणून आपण मानवण्यात यावं असं मला वाटतं. कारण एक मे हा जरी आपण कामगार दिवस मानवतो, तो एक रक्तरंजित क्रांती म्हणून आपण हे करते. आणि बाबासाहेबांनी कधीही हिंसेला काहीही चालना दिलेली नाही आहे. त्यांनी जेव्हा आपल्याला स्वतंत्रता दिली तेव्हा ते रक्तरंजित नव्हतं, तर ते विदाऊट ब्लड. सामाजिक आणि आर्थिक प्रगती कुणाचाही रक्ताचा एक थेंब न सांडता व्हावे अशी त्यांची धारणा होती.
त्यांनी आपल्या कामगारांनाच नाही तर तसेच देशाच्या प्रत्येक व्यक्तीसाठी विचार केला. जेव्हा त्यांनी संविधान निर्माण केलं, त्यांनी प्रत्येक एक एक व्यक्तीचा त्यांना काय प्रॉब्लेम आहे, काय नाही, देशाची जी जडणघडण आहे, वेगवेगळ्या विविध ज्या गोष्टी आहेत त्या एकत्रितपणे कशा पद्धतीने आणल्या जातील या छोट्या छोट्या गोष्टीचा त्यांनी विचार केला आणि त्यानुसार त्यांनी संविधान लिहून ठेवलेलं आहे, जेणेकरून कुणालाही काही त्रास होणार नाही. स्त्रियांचे असो, व्यक्तींचे असो, स्त्री पुरुषांचे असो, छोट्या बाळांचे असो, मोठ्यांचे असो, वृद्धांचे असो, त्यांनी प्रत्येक गोष्टींचा विचार केला आणि त्यानुसार त्यांना त्यांचे हक्क कशा पद्धतीने मिळा मिळाले हा पाहिजेत, त्यांच्या सोयी कशा पद्धतीने होतील, त्यांचा सगळ्यात मुख्य म्हणजे मानवी हक्क त्यांना कशा पद्धतीने मिळवता येईल, या पद्धतीने त्यांनी विचार करून प्रत्येक गोष्टीची तरतूद त्यांनी करून ठेवली. आपण बाबासाहेबांना म्हणतो की ते फक्त दलितांचेच नात नेते आहेत असं नाही. काही जण विर हे करतात की नाही, ते फक्त दलितांचेच नेते आहेत, पण मला असं वाटत नाही, कारण त्यांनी देशाच्या प्रत्येक गोष्टींचा, आर्थिक असो, न्या सामाजिक असो, न्यायिक असो, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी क्रांती घडवून आणलेली आहे. त्यांनी आपले विचार प्रखर पद्धतीने मांडलेले आहेत. तसंच त्यांना जे हवं आहे, म्हणजे दे प्रत्येक व्यक्तीला कुठल्या गोष्टीची गरज आहे, त्यांचा हक्क कोणता आहे, याची तरतूद करून त्यांनी ठेवलेली आहे आणि त्यांना समान हक्क कायदा आपल्याला दिलेला आहे. तसंच आपण म्हणतो पंधरा ऑगस्टला भारत देश स्वतंत्र झाला. खरोखरच स्वतंत्र झाला का? म्हणजे आपल्याला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालं, पण खरोखरच प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य मिळालं का? नाही. कारण ते जे होते, जे आपल्या दलित शूद्र ते शूद्र, त्यांच्या मा मनामध्ये जे त्यांनी म्हणजे पूर्ण गुलाम करून ठेवलेलं होतं, मानसिकता जी होती ती त्यांना अजूनही स्वतंत्रता मिळाली आणि त्यांना आपल्याला जगण्याचा अधिकार आहे मिळालेला आहे याची त्यांना जाणीवच नव्हती. ही जाणीव बाबासाहेबांनी अगदी सुरुवातीपासून त्यांच्या मनामध्ये रुजवली. नाही तर तुम्ही अगदी एक व्यक्ती आहे, काय आहे, व्यक्ती आहे आणि एक व्यक्ती म्हणून तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे. हा अधिकार त्यांच्या मानसिकतेमध्ये रुजवला आणि तुम्हाला प्रत्येकालाच एक व्यक्ती म्हणून तुमचे अधिकार आहेत आणि त्यानुसार तुम्ही जा वागले पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी प्रत्येकांच्या व्यक्तीची प्रत्येक व्यक्तीची जडणघडण केली. त्यांनी स्वतंत्रताचा जो आ सुरुवात म्हणून महाडचा सत्याग्रहची सुरुवात केली. महाडचा सत्याग्रह आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तसेच हळूहळू त्यांनी काही ज्या चळवळी आहेत, काळाराम मंदिर, या सगळ्यांची सुरुवात केली आणि ज्या चळवळी कंटिन्यू सुरू राहिल्या आणि जे मानसिकतेमध्ये जे गुलाम झालेले होते त्यांना हळूहळू त्या गोष्टी कळायला लागल्या की नाही, आपल्याला शूद्रातिशूद्रच नाही तर हा देश आपला आहे आणि आपणही या देशाचे नागरिक आहोत आणि आपल्याला या देशाचे सर्व अधिकार मिळायला पाहिजे, ही जाणीव त्यांच्या मनामध्ये रुजवली. तसेच म मनामध्ये रुजवली, त्यांनी हे मान्य केलं की नाही, आम्हीसुद्धा व्यक्ती आहोत आणि व्यक्ती म्हणूनच आम्ही प्रत्येक गोष्टीची सुरुवात करूया. तसेच बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेब फक्त लिमिटेड दलितांसाठीच नव्हते, ते म्हणतात I Indian firstly and lastly. ते फक्त एका व्यक्तीसाठी नाही, एका दलितांसाठी नाही, तर पूर्ण देशाचे आहेत. त्यांनी बाहेर जाऊन जे स्टडी केली, त्यांनी बघितलं की नाही काय आहे, इथली परिस्थिती कशी आहे, तिथली प आणि आपल्या देशाची परिस्थिती काय आहे, त्यांनी जे सम सगळं काही समजून घेतलं समजून घेतलं आणि आपल्याला बुद्धाचा धम्म दिला. काय दिलं? बुद्धाचा धम्म. त्यांनी जे स्टडी केली, त्यांना जे समजलं की नाही, या देशाचा उद्धार कशा पद्धतीने होईल, तर बुद्धांच्या धम्मामुळेच होईल. ते काय म्हणतात, बाबासाहेब आणि गौतम बुद्ध हे काय आहेत, युनिव्हर्सल आहेत. त्यांनी खूप स्वतःला झिजवून घेतलं, त्यांनी खूप तपस्या केली आणि आपल्या प आणि त्यांना जेव्हा ज्ञान प्राप्त झालं बुद्धांना, तेव्हा त्यांनी ते स्वतःपर्यंतच लिमिटेड नाही ठेवलं, तर त्यांनी काय केलं, प्रत्येक व्यक्तीचा विचार करून की नाही, यांनासुद्धा मला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते प्रत्येकांनाच मिळायला हवं. त्यानुसार त्यांनी दा दारोदारी जाऊन त्याचा प्रचार प्रसार केला. हा जो ही जी मेथड आहे तीच बाबासाहेबांनी सुद्धा अंगीकारली. त्यांनी जे दोन पर्सेंट शिक्षणाचा त्यांना जो अधिकार मिळाला होता त्या शिक्षणाचं त्यांनी सोनं केलं. ते विदेशात जाऊन त्यांनी शि शिकून आले आणि आपल्याला जे नॉलेज आहे, आपल्या देशाचा जो आपल्या याचा आपल्या माणसांचा जो उद्धार आहे तो जर मी आज नाही केला तर कधीही करू शकणार, कुणीही करू शकणार नाही. आणि जे शूद्र अतिशूद्र आहे ते तसेच गटारामध्ये राहतील, तर नाही, म्हणून त्यांचा उद्धार करणे हा मार्ग अवलंबिला आणि त्यांनी समाजाचा उद्धार केला. आणि ही जी आहे की देशामध्ये जो प्रत्येक नागरिक आहे त्यांना जे अधिकार मिळायला पाहिजे, तर यांचा यामध्ये मला असं वाटतं की बाबासाहेबांची खूप मोठी म मोलाची भूमिका आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात, मी एका पोएमद्वारे म्हणजे दोन ओळीद्वारे म्हणेल की एक सिरियलचं मराठी गाणं होतं की आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचे प्रारंभ हा ओळखावा. मला असं वाटते की बाबासाहेब आणि बुद्ध याच पद्धतीने जगले. ते युनिव्हर्सल आहेत, क्रांतिकारी आहेत, कारण त्यांनी ते स्वतःला झिजवलं, ज्ञान प्राप्त केलं आणि ते सुगंधापरी सर्वांमध्ये दरवळत आहेत त्यांच्या विचारांच्या द्वारे. तर म्हणून मला असं वाटतं की काही ठीक आहे, आपण ते बनू नाही शकत, ते खूप क्रांतिकारी युनिव्हर्सल आहेत, परंतु आपण त्यांच्या पद्धतीने एक पर्सेंट दोन पर्सेंट होण्याचा, आपण समाजामध्ये काही जाऊन काम करण्याचा असा विचार तर नक्कीच करू शकतो. आणि म्हणूनच मला वाटते की हा जो विचार सगळ्यांनी करावा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.